फेब्रुवारीच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे बहिणींना आता 3000 रुपये मिळणार. बैठकीत लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचा मोठा निर्णय झाला, पण त्यात आता एक नवा नियम लागू झाला आहे. आता ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत, तर काही अशा बहिणींना फक्त 500 रुपये मिळणार. फेब्रुवारीचा हप्ता न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या बहिणींना खुश करण्यासाठी मोठा निर्णय, प्रस्ताव देखील मंजूर. आता बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये मिळणार. डीबीटीद्वारे महिलांच्या खात्यात 2 हप्त्यांचे पैसे जमा होणार. आदितीताई तटकरे म्हणाल्या की मी महिलांना सांगू इच्छिते की आम्हाला महिलांच्या अकाउंटला 2 हप्ते डायरेक्ट डीबीटी करायचे आहेत, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता माता भगिनींनी करू नये. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री यांनी देखील महिलांना आश्वस्त केलेले आहे की काळजी करू नका, आम्ही मार्च महिन्यापर्यंतचे सर्व पैसे ठेवलेले आहेत. उद्या लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये हप्त्यांचे पैसे जमा होणार. महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता हा एकत्र देण्याचा निर्णय झाला आहे, पण त्याचबरोबर एक नवा नियम देखील लागू झाला आहे, ज्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणीच्या नावावरती शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत, तर काही बहिणींना फक्त 500 रुपये मिळणार आहेत. आता हा नवा नियम कोणता आहे तो तुम्हाला जाणून घ्यावाच लागेल. उद्यापासून सलग 4 ते 5 दिवस हप्त्या वाटपाची प्रक्रिया ही सुरू होते, ज्याची माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना येणाऱ्या 4 दिवसांमध्ये बँकेकडून पैसे जमा झाल्याचा मेसेज हा 100% येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, डायरेक्ट 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. पण एक नव्या नियमानुसार तुमच्या नावावरती शेती असेल तर 1500 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, केवळ 500 रुपये मिळणार आहेत. 12 जिल्हे आज कोणते आहेत आणि 3 विभाग कोणते आहेत, ज्यामध्ये मराठवाडा, कोकण आणि विदर्भ यामध्ये देखील आता पैसे वाटपाची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. 4 चाकीच्या पडताळणीमुळे हा हप्ता लांबला होता, पण आता 10 लाख महिलांना लगेच पैसे वाटप होणार आहेत. लाडक्या बहिणींना 2 हप्ते देण्याचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अजून एक जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे, महिलांना 8000 रुपये गिफ्ट देण्याचा. हा काय निर्णय आहे पुढे जाणून घेणार आहोत. 12 जिल्ह्यांना उद्या पैसे येणार, परवा कोणते जिल्हे असतील, त्यानंतर कोणते जिल्हे, सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कारण आता पहा, नव्या नियमानुसार ज्या बहिणींच्या नावावरती शेतजमीन आहे, ज्या महिला शेतकरी आहेत त्यांना 1500 रुपये आता मिळणार नाहीत, मिळतील फक्त 500 रुपये. काय नवा नियम आला आहे जाणून घ्या. शेतकरी महिलेला फक्त 500 रुपये येणार, काही महिलांना 3000 रुपये तर काही महिलांना 1 रुपया देखील मिळणार नाही. ज्या बहिणी हे नियम पाळणार नाहीत त्यांना काहीच पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे कोणते नियम पाळायचे आहेत की ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 8वा हप्ता मिळेल हे जाणून घ्या. आदितीताई काय म्हणाल्या की 2.5 लाखांच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिला या ठिकाणी पात्र असतील. दुचाकी वाहन असेल तर चालेल, पण चारचाकी वाहन नसावे. त्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असाव्यात, सरकारी नोकरदार नसाव्यात. हे जे काही नियम आहेत हे आधीच सरकारकडून निर्गमित करण्यात आलेले आहेत.
आता राज्यातील लाडक्या बहिणींना आता उद्यापासून 3000 रुपये येण्यास सुरुवात होईल. तुम्हाला लगेच मेसेज येणार आहे. परंतु पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आता मोठे गिफ्ट देखील मिळणार आहे. त्या महिलांना या ठिकाणी 8000 रुपयाचे गिफ्ट हे दिले जाणार आहे. कोणते 12 जिल्हे आहेत हे संपूर्ण तुम्हाला आता या ठिकाणी जाणून घ्यावे लागणार आहे. कारण की तुम्हाला जर तुमची योजना निरंतर चालू ठेवायची असेल, तुम्हाला या योजनेचा लाभ हा बंद होऊ द्यायचा नसेल, तर असे तुम्हाला जर वाटत असेल की नेहमी आमचा लाभ या ठिकाणी चालू राहावा, तर ही माहिती फक्त 2 मिनिटं ऐका, नंतर तुम्हाला काहीच अडचणही येणार नाही. सुरुवातीला कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येणार आहेत, त्यानंतर कोणते जिल्हे, बघा राज्यात 36 जिल्हे आहेत आणि सर्व जिल्ह्यात पैसे येणार नाहीत. सुरुवातीला हे 12 जिल्हे असणार आहेत. या 12 जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये आता येणार आहेत. पण ज्या महिलांच्या नावाने शेती आहे त्यांना मात्र 1500 रुपये मिळणार नाहीत, त्यांना मिळतील फक्त 500 रुपये. आता पहा, फेब्रुवारी मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तो देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे, पण नवा नियम देखील या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. आता हे जे काही जिल्हे आहेत तर ते कोणते, तर बघा पुण्यामध्ये जे काही जिल्हे आहेत ते म्हणजे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. त्याच्यानंतर नाशिक विभागात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी 3000 रुपये कोणत्या बहिणींना मिळणार, शेती असेल तर किती पैसे मिळतील, हे सर्व आपण या ठिकाणी आता लगेच जाणून घेऊया. आता पुढचा जो काही विभाग आहे तो आहे नागपूर विभाग. यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये गोंदिया आणि चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कोकण विभाग, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे या ठिकाणी असणार आहेत. या जिल्ह्यांना देखील या ठिकाणी पैसे वाटपासाठी प्राधान्य देण्यात आलेले आहे. आता या सर्व जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये एकत्र येणार आहेत. पुढील 3 दिवस आता पैसे वाटपाचे काम या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र बहिणीच्या बँक खात्यावरती जमा करण्याबाबत निर्णय शासनाकडून करण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी शासनाने मार्च महिन्यापर्यंतचे पैसे देखील आयोजित करून ठेवलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे महिलांनी टेन्शन घेऊ नये अशा पद्धतीने या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेले आहे. सर्व पात्र बहिणीच्या बँक खात्यावरती या ठिकाणी आता 3000 रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत. पण मग आता ज्या बहिणीच्या नावाने शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत, त्यांना फक्त 500 रुपये मिळणार. तर काहींचा हप्ता हा होणार बंद. हे जाणून घेण्याच्या अगोदर आता पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना जे काही गिफ्ट मिळणार आहे 8000 रुपये याबाबत जाणून घेऊया. आता बघा, जे काही पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना जे काही 14 आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत मित्रांनो, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणारच आहे. त्या जिल्ह्यातील जेवढे पण पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना आता या ठिकाणी रेशन धान्याऐवजी डायरेक्ट थेट पैसे देण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी शासनाकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे जे काही 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील व्यक्ती आहेत त्यांना या ठिकाणी जे काही पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना आता या ठिकाणी एक प्रति व्यक्ती आता या ठिकाणी 170 रुपये अशी रक्कम जमा होणार आहे. म्हणजे जर तुमच्या कुटुंबात 2 व्यक्ती असतील तर प्रति व्यक्ती 170 170 अशी मिळतील. 4 व्यक्ती असतील तर 4 चारही व्यक्तींना या ठिकाणी 170 170 अशा प्रकारे मिळतील. एकंदरीत तुमच्या कुटुंबात जर 5 व्यक्ती असतील तर तुम्हाला एकंदरीत या ठिकाणी 8,000 रुपये वर्षाला मिळणार आहेत. 8,000 पेक्षा जास्तची रक्कम या ठिकाणी वर्षाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने या 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांना या ठिकाणी धान्याऐवजी आता पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्यांना 1500 रुपये का मिळणार नाहीत, तसेच त्यांना फक्त 500 रुपये का मिळणार आहेत. हा काय न हे नेमकी काय भानगड आहे, यामध्ये कोणता नवीन नियम लावण्यात आलेला आहे, तर चला याबाबत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सध्या ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्या महिलांना आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला ऐकायला मिळत आहे. आता त्या ठिकाणी ही भानगड नेमकी कोणती आहे, तर बघा, ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे म्हणजेच ज्या महिलांना आता या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे, तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळत आहे, तर या महिलांना या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या माध्यमातून 6,000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 6,000 अशा पद्धतीने वर्षाला 12,000 रुपये मिळतात. म्हणजेच या ठिकाणी 1,000 रुपये महिना त्या महिलांना मिळत असतो. आणि या ठिकाणी शासनाच्या एका नियमानुसार की ज्या महिलांना अगोदरच शासनाच्या इतर योजनेचा लाभ हा सुरू आहे त्या महिलांना जर 1500 रुपयेपेक्षा कमी रक्कम महिन्याला मिळत असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या फरकाची जी काही रक्कम आहे ती आता महिलांना मिळणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना आता या ठिकाणी PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळत आहे, म्हणजेच दर महिन्याला 1000 रुपये होतात ते, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता फक्त 500 रुपये मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत, तर त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहेत. आणि PM किसान तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेतून 1000 रुपये महिना म्हणजेच त्यांना देखील या ठिकाणी 1500 रुपये बरोबर मिळणारच आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी हा नवीन नियम लावण्यात आलेला आहे आणि या नियमानुसार आता ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहेत.